हा, परवा एक जण आलं होतं, एकशे साठ बीपी आहे साहेब, दोन दोन बीपीच्या गोळ्या खाल्ल्या तरी सुद्धा कमी येणं झाले, एकशे साठ बीपी. मला काहीतरी सांगा. ते डॉक्टरने हात जोडले, ते म्हणले काहीतरी तुम्ही आयुर्वेदातलं बघा, म्हणून तुमच्याकडे आलोय. मी म्हणलं हे बघ लक्षात घे राजा, तुला त्रास काय आहे का? नाही नाही त्रास काय नाही. मग म्हणलं तुला काय असा धडधड उडतोस, हातपाय थरथर कापतात, चक्कर येते काय होते का? नाही नाही काही काही होत नाही, त्रास काय नाही, पण बीपी मात्र एकशे साठ, काय करू? म्हणलं देवान तुला बशिवतानाच बुलेटचं इंजिन बशिवलं असलं, धडधड करणार ना, बरोबर आहे का नाही? त्याचं टेन्शन तू कशाला घेतोस? एक म्हातारं आलं होतं, आता वय ऐंशी, मला सांगा वय ऐंशी कसं राहायला पाहिजे? मला म्हणतंय साहेब माझ्या लघवीच्या पिशवीत लघवी साठत्या, मग त्यात काय भाजी साठवतोस? मसाले तर घालू त्यात, लघवीच्या पिशवीत लघवी साठणार नाही तर काय साठेल बाबा? म्हणलं काय त्रास? नाही नाही त्रास काय नाही, ती अशी हळूहळू वर पाईपमधनं भरत भरत वरती येते. म्हणलं इकडं धबधबा होतोय का, इकडं बाहेर येते का? नाही नाही, खरं ते काहीतरी प्रॉब्लेम पुढे जाऊन झाला तर आता सपलंय म्हणलं तुझं, ऐंशी वर्षानंतर तुला प्रॉब्लेम आला, मर ना आता, मरायचं नाव घेत नाहीत बघा. हे म्हाताऱ्या तरी अशा असतात का नाही, मरता मरत नाही, नुसतं म्हणायचं लेकाचं लगीन बघितलं की डोळं मिटायला मोकळी. मुलग्याचं लग्न झाल्यावर म्हातारीने कार्यक्रम करून घ्यावा का नाही? हा, सूनमुख बघावं आणि आपलं नाही नाही म्हणत्या, नातवाचं तोंड बघितल्याशिवाय मरतोय मी. पुढची आशा, नातवाचं तोंड बघितल्यावर बारशाच्या अगोदर म्हातारीनं कार्यक्रम करावा का नाही? हा म्हणत्या, नातवाला मग आजीचं सुख केव्हा मिळायचं? हा, आजीचं सुख नको त्याला, कोण बघायचं? लेक म्हणत्या मुलगा नोकरीला, सून नोकरीला, नातवाकडे बघायला नको कोण? बघ हाऊस आहे मर, ही बघती. बरं कुठंपर्यंत बघावं? दहावीपर्यंत. दहावीचं आता नातू दहावीला गेला, दहावीचा निकाल ऐकावा आणि त्या दिवशी म्हातारीनं कार्यक्रम करून घ्यावा का नाही? मरत नाही. म्हणजे हा आता एवढा मोठा झाला, आता हातात तोंडाला आलाय, लग्नाला आलाय, त्याचं लगीन बघितल्याशिवाय मरतोय का? आणि चुकून माकून तो लग्नाला इथपर्यंत जगली आणि समजा जर त्यातनं नंबर लागायला लागलाच तर त्या नातवाला बोलली आणि काय म्हणते, इकडे ये, ये इकडं ये, हे बघ मी अशी जाणार नाही, तुझ्या पोटाला परत येणार, म्हणजे तू मरूच नकोस, तू जाणार कवा ते तरी सांग म्हातारे. हं?
ही मरायचं नाव घेत नाही. तसं हे ऐंशी वर्षाचं खोंड आहे, जाईल का नाही कार्यक्रम करून घेईल का नाही, जाऊ दे आता तुझं काय साठली काय नाही गेली काय, प्रेशरच नाही, ते हेच नाही तेच नाही. अहो एजनुसार आता काही गोष्टी होतात, कशाला तुम्ही त्याच्या नादाला लागता? गप खा पी हिंड, हातपाय चांगल्यात, गुडघे दुखी नाही, बीपी नाही, शुगर नाही. म्हणते ती. मी म्हणलं तुम्हाला कसं कळलं ती पिशवी साठते? नाही असंच आमच्या इथं एक डॉक्टर आलते, मग म्हणलं जरा तपासून बघावं तरी, म्हणजे तुला मुद्दाम खाजवून अवधान उठवायची हौसच दांडगी ना. हा कशाला गेलंय मुद्दाम? ऐंशी वर्षात तुला काय झालं नाही, ऐंशी वर्षाचं असताना कशाला तपासण्या करायला गेलोस? आणि ते डॉक्टरनं सांगितलं म्हणे की तुम्हाला आता ऑपरेशन करायला पाहिजे. अरे तुझं आता तिकडं शेवटचं ऑपरेशन करायची वेळ आली, लाकडं रचल्यात, जा झोप जा त्याच्यावर, आता मर जा. हा तुला का मिलिटरीत भरती करायचं आहे का? अहो एक तुम्हाला सांगू का, सोलापूर जिल्ह्यातलं मला वाटतं सांगोला ता सांगोल्याच्या इथलं एक म्हातार माझ्याकडे आलं होतं बघा, ब्याऐंशी वय, आणि त्याला सांगितलं किडन्या फेल आहेत आणि बदलल्या तर ठीक, नाही बदलल्या तर काय खरं नाही. आणि डायलिसिस सुरू केलेलं, खूप डायलिसिस डायलिसिस चालू चालू चालू. एक तर परिस्थिती गंभीर, पोरानं घर विकलं आणि म्हाताऱ्याला पैसे गाठले. आणि ते माझ्याकडं आलं घेऊन, म्हणालं काय अहो आता घरदार पण गेलंय, आता काय काय करायचं. मग त्या आजाला मी म्हणले वय किती आजोबा? तर म्हणला ब्याऐंशी वय आहे. ब्याऐंशी? आता म्हणलं तुला काय मिलिटरीत भरती करायचं आहे का? मर की म्हणलं शान्या, कमिवलं तर काय नाहीच आयुष्यात, घर होतं वडलोपार्जित ते बी पोराला विकायला लावलंस. आता म्हणलं काय, म्हणलं तुला काय भरती करायचं का? नाही, आजपासून मेलो म्हणायचं, काय करू नकोस म्हणलं, मेलो म्हण आणि जा म्हणलं, काय होईल ते होईल. ते गेलं, आजपासून मेलोय म्हणलं, आणि त्यानं काय डायलिसिस बी केलं नाही आणि काहीच केलं नाही. दहा पंधरा दिवस त्रास झाला, दहा पंधरा दिवसानंतर इकडे तिकडे हिंडायला लागल्यावर सगळं बरं झालं की म्हातारं ग बसेल का नाही? पंधरा दिवसानं मला भेटायला आलंय, मला म्हणते वळीगलं काय? आता येताना कसं आलतं मागच्या वेळेस, आणि आता कसं वळीगलं? मी म्हणलं काय नाही. म्हणते बघ उभारलोय, आणि अशी बैठक मारून दाखवली त्यानं, ब्याऐंशी वर्षाचं खोंड. म्हणते मला म्हणलं का नाही मेलो मेलो म्हणूनच आजपासून जगायला चालू केलंय बघा. म्हणते मेलो म्हणूनच, बस मी मेलोय आता, आणि जेवढं मेल्यानंतर जिवंतपणी कमवलं नाही ना तेवढं आता मेल्यावर कमी होणार आहे म्हणते. आणि टू व्हीलरवरनं सांगोल्यातनं कोल्हापूरला आलतं, टू व्हीलरवरनं, ब्याऐंशी वर्षाचं खोंड होंडा गाडी घेऊन आलतं. आणि मला म्हणते टू व्हीलरवरनं आलोय, एकटा आलोय म्हणते, काय व्हायचं ते होऊ दे. आता म्हणते काम करणार शेतात, आणि म्हणते हाय ते मिळवून देणार, पोराला घर बांधून देणार, मगच मरणार. गप काम करावं, घर बांधून द्यावं आणि मरावं का नाही? ह्याला किडा काय सांगायचं? हे ज्या डॉक्टरनं सांगितलं का नाही त्याच्याकडे गेलंय.
गप असावं का नाही ना, तू झालाच बरा, आता तुझं तुझं तुझ्याकडे चांगलं झालंय तुझं, आता तू बस ना गप. हे त्या डॉक्टरकडे गेलं, त्याला जाऊन म्हणते वळीगलं काय, तर काय म्हणते, हा मला दर म्हणते आठवड्याला तुम्ही दोन दोन वेळा बोलवत होता, आता तीन वेळा बोलवत बोलवायचं म्हणत होता तुम्ही, तीन वेळा यायला लागणार डायलिसिस करायला, सगळंच बंद केलंय म्हणला, आता काय होईल ते होईल, मी मेलोय. म्हणला असा आजोबा चालत नाही, जीव जाईल. अहो गेलायच की माझा, मी कुठे जिवंत आहे म्हणते, मी कुठे जिवंत आहे. डॉक्टरनं मला वाटतं तीन वेळा चिमटा काढून बघितला असेल, ही भूतबीत आहे का काय कोणास ठाऊक म्हणून, मेलोयच की म्हणते. आणि असं म्हणून तिथं पण आले, म्हणलं काय झालं काय, तुम्ही कसं काय बरे झाला? हे म्हणते तोडकर संजीवनीमध्ये गेलो होतो, तिथं मला सांगितलं तू मेलायस म्हणून, <laughs> आणि मी तिथं जिवंत झालोय म्हणते. खरं तर हे त्यानं मानसिकता करून घेतली, त्यानं मानसिकता करून घेतली. मग अशा काही गोष्टी असतात हो, आपल्या मानसिकतेवरती खूप असते बघा, मानसिकता स्ट्रॉंग पाहिजे. आम्ही पण बरेच सोशल ॲक्टिव्हिटी करतो. आता सिग्नलला किंवा अजून काही ठिकाणी असे पेशंट असतात ज्यांच्या पायाच्या वगैरे जखमा बघितल्या तुम्ही आठ आठ दिवस जेवणार सुद्धा नाही. ते पेशंट जाऊन आम्ही बघतोय, त्यांना ओके करतोय, बरं करतोय, आम्ही करतोय ना. आम्ही तिथं पैशाचा विचार करत नाही, किती खर्च येतोय काय ते. अहो कुणाच आहेत हे पैसे? तुम्हाला वाटत असेल प्रॉपर्टी प्रॉपर्टी, समजा आपण पैसे कमवले, प्रॉपर्टी घेतली, ती काल कुणाची तरी होती, आज तुमची आहे, उद्या आणि कुणाची तरी होणार. कुणी तुम्ही नाही विकली तर तुमचं पोरग्याच्या नावावर होणार, पोरगं चांगलं लागलं तर ठीक, नाही तर ते आणि कुणाला तरी विकणार. प्रॉपर्टी फक्त ट्रान्सफर होत राहते. जमीन कुणी कुणी तयार केली आहे का? हाय का? जन्माला घातलं काय जमिनीला कुणी? कुणी घालू शकत नाही, हे लक्षात ठेवा. हे आपल्याला वाटतं नुसतं मी कमवलं, माझं आहे, असं आहे तसं आहे. मीपणा सोडून कमीपणा घ्यायचा. माता भगिनींना पाया पडून सांगतो, तुम्ही एक विनंती करतो, एक विनंती करतो, शिक्षण घेतलं स्त्रीनं चांगली गोष्ट झाली, तुम्ही शिकल्या सवरलेल्या एक स्त्री, मी तुम्हाला का सांगतो माहिती आहे का, कारण एका स्त्रीनं जर घरगुती उपाय चालू केले तर दोन कुटुंब ती निरोगी ठेवू शकते, सासरचं आणि माहेरचं. तुम्ही नाही करू शकत. <laughs> तुम्ही शंभर घेणे जा म्हणणार, इंजेक्शन घेऊन यायचा, बरोबर आहे का नाही? मित्राला जरी विचारलं तर मित्राला पण तुम्ही सांगणार नाही सरळ इलाज. पाया पडतो, सांगत चला. आयुर्वेद हा भारत देशाचा आहे, निसर्गोपचार हा आपल्या भारत देशाचा आहे. परमेश्वराने एवढ्या सगळ्या वनस्पती दिल्या आपल्याला, आपण त्याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे का नको? आणि आपल्याला माहिती आहे ते लोकांना सांगायला पाहिजे का नको? माझं नका नाव घेऊ, तुमचा इलाज म्हणून सांगा, कारण जे इलाज आहे ते माझे नाही आहेत, मीही पुस्तकातून वाचलेले आहेत, जुन्या लोकांनी लिहून ठेवलेले आहेत. कंबरदुखी, गुडघेदुखी आम्ही दहा मिनिटात आमच्या इथं बरं करून देतोय. आमच्या इथं बरेच तुम्हाला व्हिडिओ सुद्धा बघायला मिळत असतील की दहा मिनिटामध्ये गुडघेदुखी थांबवतोय आम्ही.
दहा मिनिटामध्ये चकती सरकली, मणक्यात गॅप झालाय, गुडघ्यात असं आहे तसं आहे, या तुम्ही बघा दहा मिनिटात. ही एक आपल्या भारताची मसाज पद्धती आहे, वेगळी मसाज पद्धती. नसा बसवतो आम्ही, चक्कर मारणाऱ्या माणसाची दहा मिनिटात आम्ही चक्कर घालवून देतोय. त्याला मानेचा त्रास आहे ना, त्यांची मान वगैरे काहीच गोष्टी ठराविक अगदी एक टक्का लोकांना आम्ही एका वेळेत बरं करू शकत नाही, कारण स्टिफनेस म्हणजे खूप असं जर सगळं मसल्स जर त्याचे जर समजा घट्ट झाले असतील तर त्याला एक चार पाच वेळा करावं लागते, नाहीतर गुडघेदुखी कंबरदुखी आम्ही एका वेळेत बरं करून देतोय. हे फक्त तोडकर संजीवनीमध्ये घडतंय आणि ह्याला खर्च जास्त नाही बरं का, जास्त खर्च नाही. कॅल्शियम सपलंय, गादी सरकली, हे झालं ते झालं, हे सगळं बसवायचं ना आपल्या भारतीय पद्धतीमध्ये आहे, भारतीय मसाज पद्धती आहे ती आपण सगळ्यांना, मी म्हणतोय आम्हालाच नाही, ही पद्धती तुम्हाला सुद्धा माहिती असायला पाहिजे. तुम्ही सुद्धा बघा की पूर्वी खेडेगावात कोण नाही कोण माणूस असायचा बघा, हात बसवून देतोय, पाय बसवून देतोय, असायचं ना? हा अजून आहेत ना कुठं कुठं? मग ते काय करतात बरं? भले ते डॉक्टर नसू द्यात पण त्यांना ती मसाज पद्धती माहिती आहे म्हणून ते करू शकतात. आणि हे प्रत्येकाला माहिती होऊ शकते, प्रत्येकाला, आणि प्रत्येकाजवळ हे ज्ञान आहे. म्हणून पाया पडून सांगतो, विनंती करतो, हसत खेळत राहायचं, आनंदात राहायचं. हे सगळं आम्ही आमच्या इथं बरं करून देतोय. तुम्हाला अजून काही गोष्टी बोलतो, चला मला सांगा, हे थायरॉइड, बीपी, शुगर सगळ्यांवरची इलाज तुम्हाला युट्यूबवरती बघायला मिळतील, सगळं तुम्हाला सांगूया. पण मला सांगा, शरीर चांगलं राहण्यासाठी तुम्ही काय करता हो? काय प्रयत्न करता? व्यायाम करता का? नाहीत करत, खूप लोक करत नाही. चालायला जातात. हे महिला मंडळ तरी पाच सहा जणी मिळाल्याशिवाय कुठं जाईत नाहीत. यशवदे ये ग, ताराबाई ये ग, सदाबाई, प्रत्येकीला बोलवायचं आणि रात्री टीव्हीवर काय घडलं याची चर्चा करत जायचं. ते अशा जात्यात ना कुठेतरी दरोडा घालायचा असल्यासारखं पाच सहा जणी मिळाल्याशिवाय जाईत नाहीत बघा. आणि ती मला वाटलं की मरतीच वाढतं, ती मरू दे नाही तर जगू दे, तू खा पी व्यवस्थित राहा. हा तिचं टेन्शन, हिचं टेन्शन, कशाचं काय घेऊन बसलाय? नवऱ्याला खायला पियाला घाला ना. तुम्ही किती कितीही तुम्ही सुंदर असा काय, तुमच्या अंगावर कितीही महागातली कपडे असू द्यात, तुम्ही पूर्ण दागिन्याने तुम्ही मढलेले असा आणि तुमच्यासोबत नवरा नसू दे, तुम्हाला किंमत नाही. हे लक्षात घ्या. फाटकी साडी अंगावर असू दे आणि नवरा सोबत असू दे, जी किंमत तुम्हाला समाजात आहे ना ती कुठं तुम्हाला ब्रह्मदेवाकडे पण मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून बरोबर आहे ना, नवरा सांभाळला पाहिजे. नवरा बायकोचं नातं खूप प्रेमाचं असतंय, शेवटपर्यंत टिकणार आणि शेवटपर्यंत टिकवलं पण पाहिजे. हल्ली थोडंसं काय व्हायलंय, कुठं अनबॅलन्स होते, जरासं बॅलन्समध्ये ठेवा. हे मीच म्हणून टिकलो, मीच म्हणून राहिलो, दुसरी कोण तुझ्याजवळ थांबलीच नसती. हे प्रत्येक बाईनं असं म्हणलं का आम्ही का भगवी घालून हिंडायची?
आम्ही दाढ्याच वाढवायला पाहिजेत ना मग. प्रत्येक बाई, प्रत्येक बाईचं मत काय, आमच्या ह्यासनी काही येतच नाही हो, कोण पण गंडवून जाईल बघा. हां, किंमतच नाही. पाया पडतो, जराशी नवऱ्याची किंमत ठेवा. तुम्ही ठेवला तर गाव ठेवणार, तुम्ही नाव ठेवलं तर गाव नाव ठेवणार, हे ठरलेली गणित आहे. तुम्ही बाळासाहेब म्हणला सगळे बाळासाहेब, तुम्ही बाळ्या म्हणला तर सगळी बाळ्या म्हणणार. त्यामुळे काय म्हणायचं ते आपण ठरवायचं आहे. विनंती करतो आणि सगळ्या माझ्या मित्रांना सांगतो की विनंती करतो, बायकोशिवाय आपल्याला सुद्धा काय काय महत्व नाही. एक दिवस फक्त बायको माहेरी जाऊ दे, घरात एकटंच थांबा, कसं होतंय? भांडी घासायला लागणार, जेवण स्वतःला घ्यायला लागणार, काय काय तरी माझ्यासारखी ए जरा पाणी दे ग, कुठं आहे ती, गेली माहेरला. मग आर तिच्या आईला माहेर गेली काय, असंच असतंय. अहो बायको, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, घटना सांगतो. असंच खूप लोक त्रास देतात मला. मी कसं आहे, माझी चूक काय माहिती आहे, मी खरं सांगतो लोकांना, हे तपासण्या करू नका, घरगुती उपाय करा, तपासण्या केल्यानंतर ते डोक्यात ठेवू नका. आणि तपासणीत काय असतंय, प्रत्येकाचं शरीर सारखं नाही, प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं आहे, प्रत्येकाची ताकद वेगवेगळी आहे. त्या ताकदीनुसार प्रत्येकाच्या शरीरातले घटक असतात. ऐंशी एकशे वीस ठीक नाही आहे प्रत्येकाचं, प्रत्येकाची ताकद. आज आज एका वेळेला आजही मी दहा चपात्या खातो, आता पाच वर आलोय, कमी केल्यात. पूर्वी तुमच्या साताऱ्यातच होतो मी, साताऱ्यात एका वेळेला तीस तीस चपात्या खात होतो साताऱ्यात असताना. ते वय वेगळं असतंय, एका वेळेला तीस तीस चपात्या खायचो मी. नंतर नंतर कमी करत करत आलोय मी आता. पण तुम्हाला सांगू का, विनंती करतो, खाण्यापिण्यातून कुठला रोग होत नाही. अजून काही गोष्टी बोलत राहतो की खरंच खरंच तुम्ही स्वतःच्या ताकदीचा विचार करा आणि त्यानुसार आमच्या तोडकर संजीवनीमध्ये नाडी बघितली जाते आणि नाडीनुसार तुमची ताकद ओळखली जाते आणि त्या ताकदीनुसार तुमच्या शरीरात घटक आहेत का हे बघितलं जातं आणि त्याच्यावर मग तुम्ही कुठला तुम्हाला आजार आहे की नाही हे ठरवलं जातं. हे उगाच कसं तरी सगळ्यांना सारखंच सामानच होय. गड्यांचं पण एकशे वीसने ऐंशी एकशे वीस, महिलांचं पण ऐंशी एकशे वीस, कसं शक्य आहे? जरासं विचार करा. हे खरं सांगतोय ना, खरं बोलतोय ना, हे कुठंतरी कुठंतरी काही लोकांना त्रास होतो आणि काही लोक त्रास देतात. मला कधी कधी असं वाटत होतं, म्हणजे खूप मी एकदा असं खूप थकून गेलो, बास म्हटलं नको आपल्याला, नाही करायचं हे काम. मी यातनं काय पैसे घेतो का कोणाकडून? सगळ्या महाराष्ट्रभर फिरतो, तीन चार गाड्या असतात माझ्यासोबत, बरीच माणसं असतात, बरीच लोकं येतात, सगळ्यांचं एवढ्या लोकांचं पोट चालतं, एवढ्या लोकांना मी काय काय येतो सगळीकडं, एवढ्या एवढ्या लोकांना माहिती देतो, फुकट देतो. आता तुम्ही घरगुती उपाय केल्यावर माझ्याकडे काय पैसे देणार आहे येऊन तुम्ही? झाडाचं पान एखादं तोडून खाल्लं, आता मुखदुर्गंधीचा त्रास आहे, आंब्याचं पान तोडून खाल्लं, मला काय एक रुपया मिळणार आहे त्यातला? मी आता मगापासून इलाज सांगितले, काय पैसे मिळणार आहेत मला त्यातनं? काय मिळवतोय मी इथे येऊन?
पण जे मिळवतोय ना ते पैशात मोजू शकत नाही, हे लक्षात घ्या. तुमच्या एवढ्या सगळ्यांचे जे आशीर्वाद मिळणार आहेत ना हेच मला भरपूर आहेत, लक्षात ठेवा. पण हे काम करत असताना काही लोक त्रास देतात, द्या आता खूप कमी झालेत, आता लोकांना कळायला लागलंय आणि त्यासाठी माझ्या पाठीशी महाराष्ट्रातली जनता उभा राहिली. पण बोटा मोजणारे असतातच हो, बरोबर आहे की नाही? काय शेवटी त्यांचं चालतंय. आणि त्यावेळेस मी असं ठरवलं की नाही, आपण हे काम करायचं नाही, बास, नको वाटलं मला एकदा, बास वाटलं होतं. आणि त्यावेळेस माझ्या बायकोनं मला सांगितलं, त्यावेळेस माझ्या बायकोनं एकच मला, म्हणजे गाणं आहे सोडा म्हणू काय, हम्म. त्यावेळेस ती म्हटली, कुछ रीत जगत की ऐसी है यार, एक सुबह की शाम हुई, तू कौन है तेरा नाम है क्या, सीता भी यहाँ बदनाम हुई, छोड़ो संसार की बातों से क्यों भीग गए तेरे नैना, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. लोकांचं चालायचं होतं. तो दिवस आहे, आजचा दिवस आहे, मागं वळून बघितलं नाही. काय कोणाला म्हणायचं ते म्हणू दे. एक जरी माणूस यातलं माझं ऐकून बरं झालं ना तर आज मी खूप पुण्य कमवलंय हे मला माहिती आहे. बस, बाकीचं काय नाही. पाया पडून सांगतो, हसत खेळत राहा, आनंदात राहा. वर्षातून एकदा तरी कमीत कमी बॉडी सर्व्हिसिंग करायचं. आपण गाडीचं ऑइल बदली करतो ना, बॉडीचं केलंय कधी ऑइल बदली केलंय का? करायला पाहिजे का नको? नाही तर कसं होतंय, गाडीचं ऑइल बदली नाही केलं की कशी गाडी दबून चालते, गचके मारते, गरम होते, म्हणजे तिची उष्णता वाढते, बरोबर आहे. तिलाही पित्ताचा त्रास होतोय, ती गचकं मारायला लागते. आणि लवकर जर नाही सर्व्हिसिंग केलं तर शेवटी ब्लॉक होतंय, मग आपलंही ब्लॉक होऊन जातंय आणि आपल्यालाही ब्लॉकेजेस होतात. मग कुठं कोलेस्ट्रॉल वाढलं, चरबी वाढ वाढली, उष्णता वाढली, सगळं वाढलं. हे नको असेल तर वर्षातून एकदा बॉडी सर्व्हिसिंग करायचं. त्याला तीन पर्याय सांगेन मी. पहिला पर्याय तो पंचकर्मा सेंटरमध्ये जाऊन, पंचकर्मा सेंटरमध्ये जायचं, तिथं तुम्हाला त्याची बॉडी सर्व्हिसिंग करून देतात. पहिल्या दिवशी वमन, दुसऱ्या दिवशी बस्ती म्हणजे इनिमा, तिसऱ्या दिवशी पोटा पोटाची मसाज, चौथ्या दिवशी पाठीची मसाज, पाचव्या दिवशी डोळ्यात, नाकात, कानात सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारचं ऑइल घालून तुम्हाला ती स्वच्छ करून देतात. सहाव्या दिवशी फुल बॉडी मसाज करतात. सातव्या दिवशी औषधी पाण्यानं आंघोळ घालतात, स्किन प्रॉब्लेम काढून देतात आणि तुम्हाला सातव्या दिवशी घरला पाठवून देतात. पण त्याला पंधरा ते वीस हजार रुपये एका माणसाला खर्च येतो, पंधरा ते वीस हजार रुपये. हे जनरल झालं, जनरल चेकअप. आणि त्यात प्रॉब्लेम असला तर मग मात्र गाडीचं इंजिनच उतरायला लागते. <laughs> है का नाही? तर हे जनरल चेकअप असं करून घ्यायचं. नसेल तर पाया पडतो. चौ पंधरा ते वीस हजार म्हणजे आपल्याला घरात चार माणसं असतील तर लाख रुपयेकडे जाते, चार पाच लोक असतील, बरोबर आहे का नाही? नाही जमत ना चार पाच लोकांचं करा ना, घरगुती उपाय सांगतो. रवीनं ताक घोसळायचं, रवीनं ताक घोसळायचं, गाळून घ्यायचं आणि एक ग्लास ताकामध्ये दोन ग्लास पाणी घालायचं. असं म्हणजे गाळून घ्यायचं म्हणजे पांढऱ्या कपड्यानं गाळून घ्यायचं, ते बाकीचं कशानं नाही, पांढऱ्या कपड्यातून वस्त्र गाळ करून घ्यायचं आणि ते दोन एका ग्लास ताकामध्ये दोन ग्लास पा-, पाणी घालून असं कमीत कमी पाच लिटर, तिथून पुढं किती जा-, जाईल तेवढं तुम्ही दिवसभरात ताक प्यायचं. भूक लागली ताक प्यायचं, तहान लागली ताक प्यायचं. सकाळपासून जे चालू करायचं ते संध्याकाळपर्यंत, रात्री झोपलं तरी ताक प्यायचं, झोपेत जाग आली तरी उशाला घेऊन झोपायचं ताक, हं, नाहीतर असा हात केल्यावर म्हणणार. हं, ते मला एकदा पुण्यावरून एकाचा फोन आलता, पुण्यावरून मला म्हणले सर अं, ते ताकाचा प्रयोग आम्ही केला तर चालेल का? करा ना म्हटलं, त्यात काय. <laughs> मग ते शनिवार रविवार आणि सोमवार असं तीन दिवस केलं तर चालेल का? चालेल म्हटलं, शनिवार रविवार सोमवार तुम्हाला तुमच्या वेळेनुसार करा. <laughs> अं, मध्ये रविवार येतो, आमच्या सौ फक्त मला एकच दिवस घेण्याची परमिशन देतात, रविवार थोडी घेतली तर चालेल का? अहो म्हणले एक रविवार नको ना, एका रविवारनं काय फरक पडणार आहे, घेऊ नका, ताक प्यायचं आहे. नाही नाही ताकात घालून घेतो ना मग, तू असा टाचा कुठून मरणास का तिकडं मग? हं? ताकात घालून दारू प्यायला माणूस तयार झाला काय झालं? तर तसलं काय करायचं नाही. तीन दिवस सलग ताक प्यायचं, तीन दिवस सलग ताक प्यायचं, तीन दिवस. पहिल्या दिवशी जरा चक्कर यायला लागते, दुपारनंतर डोकं दुखायला लागेल, चक्कर यायला लागेल. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर एकदम हलकं फ्रेश वाटायला लागेल, कोटा साफ होईल. पण दुसऱ्या दिवशी परत विकनेस जाणवेल, दुसऱ्या दिवशी दुपारनंतर झोपून राहाल. तिसऱ्या दिवशी एकदम फ्रेश वाटेल, त्या दिवशी वजन करायचं. कमीत कमी तुमच्या पोटामध्ये चार ते पाच किलोची घाण निघून गेलेली असेल, पाच किलो, चार ते पाच किलोची सगळी घाण निघून जाते. वर्षातून फक्त एकदा करायचं आहे, करू शकतोय का नाही? तिथून पुढं वरण भात भाकरी असं खात खात आपण दहा बारा दिवसात तुमचं बाकीचं अन्न चालू. वर्षातून काय खर्च येणार आहे पाच लिटर ताकाला रोज? शंभर रुपयानं पकडलं पाचशे झालं, बरोबर आहे. तीन दिवसाचं पंधराशे, लय लय दोन हजार रुपये खर्च. दोन हजार रुपये मध्ये ओके, वर्षभर मागं वळून बघायची गरज नाही. आणि हे जर कुणाला जमत नसेल, चक्कर येणं किंवा काय जर रिस्क वाटत असेल काय, तर सुजीवनी लिक्विड म्हणून तोडकर संजीवनीचं मिळतंय, ते घ्यायचं. कुठलं पथ्य पाणी पाळायचं नाही, कुठं घरात बसायचं नाही, कारण ते ताकाचं करताना तीन दिव-, तीन चार दिवस तुम्हाला घरात बसायला लागतंय, कुठं जाऊन चालत नाही.
हे मात्र तुम्ही सगळी दुनिया हिंडून या, फिरायला गेला तिकडं पण न्या ते सुजीवनी लिक्विड. फक्त सकाळी एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं, त्याच्यात एक टोपण घालायचं, चवीसाठी साखर मीठ घातला तर सरबत पिल्यासारखं लागतंय. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसापासनं एका मिनिटाच्यात कोटा साफ, एका मिनिटाच्यात. म्हणजे आत बटाट्याची सालं, टोमॅटोची सालं किंवा काळपट काळपट सगळं ब्लॅकेज ब्राउनिश कलरचं व्हायला लागतंय. ह्यातून उष्णता, पित्त सगळं, कफ सगळं, वात सगळं निघून जातंय, एकदम छान. आणि पथ्य पाणी पाळायचं नाही, काही करायचं नाही, कुठला व्यायाम करायची नाही, काही करायची, कुठं घरात बसायची गरज नाही. तर हेही आपल्याला साधा आणि सोपा मार्ग आहे. ह्याची किंमत I think मला वाटते सोळाशे रुपयाच्या आसपास आहे मार्केटला. आज काहीतरी डिस्काउंट देऊन तुम्हाला पाठीमागे तिथं स्टॉल लावला आहे बघा, त्याच्यावरती जर घ्यायचं असेल तर नक्की घेऊ शकता तुम्ही. हे तुम्हाला फक्त आणि फक्त हे मार्केटला खूप कमी मिळतं बरं का, कारण कसं आहे मॅन्युफॅक्चरिंग मी एवढं जास्त करत नाही आणि जे करतो ते मागणी इतकी आहे त्याला. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, माता भगिनीने आता जास्त आहेत, तुम्ही पण थोडंसं समजून घ्यावं म्हणून मी बोलतो काही गोष्टी, की हल्ली बघितलं तर मासिक धर्म म्हणजे तुम्हाला का समजलं असेल, महिन्याचे ते पाच दिवस, त्या पाच दिवसांमध्ये योग्य काळजी घेणं खरंच खूप गरजेचं आहे. सध्या जर बघितलं वाढतं कॅन्सरचं प्रमाण तर महिलांच्यासाठी तर खूपच खूपच अवघड गोष्ट आहे. कारण पुरुषांचं कसं असतंय, मावा गुटखा खाऊन व्यसनाने तरी होतं. महिला काय करते, दारू पिते का, व्यसनं करते का कुठली, पण तरीसुद्धा बघा की घशाचा कॅन्सर, स्तनांचा कॅन्सर, गर्भाशयात गाठी, गर्भाशयाची कान कॅन्सर, मूळ व्याधीच्या जागी कॅन्सर, योनी मार्गात सुद्धा कॅन्सर महिलांना व्हायला लागलेले आहेत. आणि यामुळं काय होतं, हे फक्त उष्णतेमुळं काहीतरी कुठंतरी जखम झाल्यासारखं होणे किंवा उष्णतेमुळं अल्सर टाईप होतं आणि त्याचं वाढत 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 पुढं जाऊन ना कॅन्सरमध्ये प्रमाण होतं, म्हणजे कॅन्सर होऊ शकतो या गोष्टींचा. असंच खूप काही गोष्टी म्हणजे गर्भाशयातल्या गाठी किंवा अजून काय असेल. आणि हे तुम्ही पण ऐका बरं का, आपल्याला पण माहिती असायला पाहिजे. मासिक धर्म पूर्वी कसं असायचं, पूर्वी पाच दिवसांमध्ये महिला ज्यावेळेस हे मासिक धर्म चालू असायचा तर त्या पाच दिवसांमध्ये महिला एका खोलीत बंद राहायची, कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन होऊ नये, काही होऊ नये, किंवा ती खरंच खूप काळजी घेण्याची गोष्ट आहे. पण आज काय झालंय, व्यायाम कमी, त्यात बाहेरचं खाणं, केमिकलयुक्त खाणं जास्त, आणि त्याच्यात अजून म्हटलात तर महिलासुद्धा हल्ली कमवण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी किंवा नोकरी करण्यासाठी किंवा शेतीवरती अजून बऱ्याच काही गोष्टींसाठी बाहेर फिरावं लागतं, जावं लागतं महिलेला. आणि त्यामुळे ते मासिक धर्माच्या वेळेत ज्या गोष्टी पाळायला पाहिजेत त्या पाळल्या जात नाहीत आणि त्यामुळे हे सगळे प्रमाण वाढत चाललंय. तर तो धर्म पाळावा, नक्कीच पाळावा. आणि त्या ह्याच्यात योग्य काळजी घेण्यासाठी आपल्याला बघा, पूर्वीच्या काळी तुम्ही काही पुस्तकं वाचा, मी पूर्वीची पुस्तकं तुम्हाला वाटल्यास ना कधीतरी आलात ना किंवा तुम्हाला यूट्यूबवरती सुद्धा माहिती मिळेल. तर पूर्वीच्या काळी कसं असायचं की एक कपडा वापरला जायचा, पण त्याच्यावरती कोरफड लावली जायची, कोरफड, आणि त्या कोरफडीमुळे सगळी हीट उष्णता आहे ती खेचून घेतली जायची. आणि कोरफडीतली कोरफडीमुळे उष्णता खेचून घेतल्यामुळं त्या महिलेला कुठल्याही प्रकारचा त्रास व्हायचा नाही. आता हे आपल्याला माहिती आहे का कोरफड वापरतात बघा, पण कोरफड उष्णतेवरती चालते हे माहिती आहे ना तुम्हाला. आणि ती जर कोरफड जर समजा आपण जर वापरली तर आपल्याला बऱ्यापैकी त्याचा फायदा होतो. तुम्ही व्याधीमुक्त म्हणजे त्या ठिकाणी बऱ्याच महिलांना पुरळ येणे, खाज सुटणे किंवा गरम युरिन होणे ह्या सगळ्या गोष्टी होतात, अल्सर होणे, त्रास होणे, खूप काही गोष्टी आहेत. आता महिलांचे प्रॉब्लेम मी जास्त बोलू शकत नाही, माहिती असून सुद्धा तुम्ही फक्त समजून घ्या. तर हे सगळे प्रॉब्लेम जर तुम्हाला सॉल्व्ह करायचे असतील, नको असतील, तर तुम्हाला सांगतो त्या पाच दिवसांमध्ये योग्य काळजी घ्या. आणि ही काळजी घेण्यासाठी तुम्हाला आमच्या माई म्हणजे संजीवनी तोडकर माझी मिसेस, तर यांचं महिला स्वास्थ्य फाउंडेशन आहे. तुम्ही जर ऑनलाईन वगैरे बघितलात गुगलवरती आता सगळ्यांना माहिती आहे, किंवा तुम्ही नंबर जर दिलात इथं शक्यतो करून नंबर लिहून द्या, तुम्हाला त्या ग्रुपला अटॅच करून घेतील. आणि महिलांचं स्वास्थ्य टिकवण्यासाठी महिला स्वास्थ्य फाउंडेशन काय पद्धतीनं, पुरुषांनी पण जॉईन झालं तर चालेल बरं का, कारण आपल्यालाही आपल्या आईची माहिती असावी, बहिणीची माहिती असावी, आपल्या बायकोची सुद्धा माहिती असायला पाहिजे आपल्याला की तिला काय त्रास होतो, आपल्याला इथे समजलं पाहिजे. सगळ्या गोष्टी प्रायव्हेट असतात काही गोष्टी, त्यामुळे आपल्याला ते उघड उघड बोलता येत नाहीत, पण तरीसुद्धा सांगतो की हे तुम्ही काळजी घ्या, हे नंबर द्या, किंवा हे आता झिरो दोनशे एकतीस सव्वीस अठ्ठ्याऐंशी आठशे या नंबरवरती तुम्ही फोन करायचा आहे आणि या महिला स्वास्थ्य फाउंडेशनला आमच्या जॉईन व्हायचं आहे. आणि या महिला स्वास्थ्य फाउंडेशननं आमच्या विशेष करून महिलांच्या त्या पाच दिवसांमध्ये तुम्ही जे कपडा वापरत होता, पूर्वीच्या महिला जे कपडा वापरायच्या किंवा आत्ताचा आपण सॅनिटरी नॅपकिन म्हणतो जे वापरतात, तर महिला स्वास्थ्य फाउंडेशननी एक विशेष करून ॲलोवेरा बेस असलेला, ॲलोवेरा जेल बेस असलेला सॅनिटरी नॅपकिन जो तयार केलेला आहे त्याची माहिती किंवा तोही तुम्ही घेऊ शकता, त्याची माहिती घेऊ शकता. आणि ते वापरला तर बऱ्याच आजारातून तुम्ही खरंच रिकामं म्हणजे मोकळं होऊ शकता, बिनधास्त टेन्शन फ्री राहू शकता. कारण हे उष्णतेमुळे खूप त्रास होतात आणि त्या पाच दिवसांमध्ये महिलेच्या अंगामध्ये उष्णता खूप वाढलेली असते आणि तो जर उष्णतेचा पार्ट, उष्णता जर खेचून घेतली आणि ती फक्त ॲलोवेरा घेऊ शकते, कारण ॲलोवेरा बरोबर मॅच होते. आणि ॲलोवेरा जर ही मॅच करून म्हणजे कोरफड, आपली कोरफड जर समजा ती तुम्हाला मॅच प्रत्येकाला होच होतेच ती, आणि ती जर समजा तुम्ही जर घेतलात किंवा ते माहिती योग्य घेतलात तर नक्की तुम्ही बऱ्याच आजारांपासून म्हणजे कॅन्सरसारखा जरी आजार तुम्हाला होऊ नये असं वाटत असेल तर नक्की जॉईन व्हा आणि नक्की हे तुम्हाला वेरा टच म्हणून आहे बरं का, तुम्ही मार्केटला सुद्धा बघू शकता, घेऊ शकता. वेरा टच हे तुम्ही घ्यायला हरकत नाही.
सोबत असा जर तुम्हाला कुठं कार्यक्रम घ्यायचा असेल तर तुम्हाला एक नंबर देतो, त्या नंबरवरती तुम्ही, कारण कसं आहे मला काय माझी एकच अट आहे, पैसे देणे नाही. कुठेही सांगा, मी माझ्या स्वखर्चाने येतो. जे मला ज्ञान आहे, जे मला परमेश्वरानं बुद्धी दिल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं, ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एक सांगतो. पंच्याण्णव पंचेचाळीस अठरा पंधरा दहा हा मोबाईल नंबर आहे. या नंबरवरती फोन करून तुम्ही असा जर तुम्हाला कार्यक्रम हवा असेल नक्की घेऊ शकता. तर सगळ्यांचं मी परत एकदा आभार व्यक्त करतो की शांत राहून ऐकलात आणि हसत खेळत तुम्ही मला जे सपोर्ट केलात, तर हा आशीर्वाद तुमचा कायमस्वरूपी माझ्यासोबत असावा. आणि तुम्ही सगळ्यांनी परमेश्वराकडं माझी एक प्रार्थना आहे की नको आम्हाला शंभर वर्षाचं आयुष्य, नको, खरंच नको. माणसाला शंभर वर्षाचं आयुष्य आहे ना, नको आम्हाला, आम्हाला ऐंशी वर्षाचं आयुष्य दे, पण निरोगी दे, हसत खेळत दे. बरोबर आहे ना? Thank you, धन्यवाद. आयोजक.